सरकारला महाराष्ट्रात उद्योग टिकवायचे आहेत की जगवायचे आहेत हा प्रश्न कारण शेतकऱ्यांची स्थिती महाराष्ट्राला कळली आहे करें करें आता सुद्धा तशी वेळ येणार का इतकी ही दरवाढ प्रचंड प्रमाणात होणार आहे असे सांगत रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक वाढीव वीज दरवाढी विरोधात एकवटले जिल्ह्यातील व्यावसायिक उद्योजक व्यापारी हॉटेल असोसिएशन तर्फे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांना निवेदन पत्र देण्यात आले उद्योजकांना जवळपास एकावन्न टक्के दरवाढीला सामोरे जावे लागत आहे सरकारने याची दखल घेऊन आदेश मागे घ्यावा असे निवेदनात म्हटले गेले तर माझं नाव वसीन नाईक मी हिंदुस्थान सोलरचं फाउंडर आहे आणि आज इथे आम्ही सोलर असोसिएशन आलेलो आहे त्याचबरोबर आमचे डिस्ट्रिक्ट डायरेक्टर ऋषिकेश मुंडेकर साहेब पण आहेत तर इथे ज जमल्याचं कारण एकच आहे की ई आर सीने एक नवीन ऑर्डर जी काढलेली आहे म्हणजे महावितरणचे जे रेट दरवर्षी ते एम वाय टी पिटिशन फाईल करतात त्या हिशोबाने नवीन रेट हे राज्यात लागू होतात तर आत्ता नवीन जो 25 ते जा, ते जा नवीन पिटिशन जो पंचवीस जून दोन हजार पंचवीसला जे लागू झालं आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये एक जुलैपासून नवीन टॅरिफ लागू होणार आहे तर हे जर टॅरिफ बघितले तर याच्यामध्ये जे काही एम ई सी बीचे ग्राहक आहेत मला वाटतं जवळजवळ सात फुटीपर्यंत ग्राहक आहेत हे सगळे इफेक्ट होणार आहेत त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल असतील कमर्शियल असतील इंडस्ट्रीयल असतील तर सगळ्यांचे टॅरिफ वाढल्यामुळे कुठे ना कुठे एक आ, मोठा धक्का त्यांना बसणार आहे तर त्याच्याविरोधात आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना रत्नागिरीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करण्यात आलेलो आहे आणि त्यांना एक निवेदन आम्ही देण्यासाठी इथे आलेलो आहे आज आमच्याबरोबर बाकीच्या रत्नागिरीच्या ॲसोसिएशनमध्ये जे काही व्यापारी संघटना असेल हॉटेल इंडस्ट्रीची संघटना असेल किंवा अजून अन्य संघटना आहेत ते सगळे आमच्याबरोबर आज इथे आहेत कीर साहेब पण स्वतः इथे आलेले आहेत तर तुम्ही जर सरासरी बघितलं तर जस एक जस्ट एक थोडक्यात मी तुम्हाला टॅरिफमध्ये काय बदल झालेला आहे किंवा काय येणार आहे ते एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो जे रेसिडेन्शियल ग्राहक आहेत त्याच्यामध्ये शंभर ते तीनशे युनिटपर्यंत जे ग्राहक आहेत त्यांना पंधरा ते सोळा टक्क्याने कुठेतरी रेट अपवणार आहेत ते तीनशे एक ते पाचशे युनिटपर्यंत एकोणीस पॉईंट सत्त्याऐंशी टक्क्याने होणार आहेत अबो पाचशे युनिट जे कन्झम ग्राहक आहेत ज्यांचं कन्झम्शन जास्त आहे तर त्यांचं तेवीस टक्क्याच्या आसपास कुठेतरी बिलं अप होणार आहे आणि याचबरोबर जे नॉन रेसिडेन्शियल कन्झ्युमर आहेत तर त्याच्यामध्ये बिलो ट्वेंटी किलोवॅट जे ग्राहक आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी सरासरी चौतीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के म्हणजे पस्तीस टक्केने त्यांचे बिलं वाढणार आहेत तर हा खूप मोठा गॅप आहे त्याचबरोबर वीस किलोवॅट ते पन्नास किलोवॅटमध्ये जे ग्राहक आहेत त्यांना पंचवीस पॉईंट ब्याऐंशी टक्के आणि अबोव पन्नास किलोवॅट जे ग्राहक आहेत त्यांना बावीस टक्केचा फटका बसणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जर मोठं जो फीडबॅक बसला आहे किंवा बॅकसाईड बसला आहे अशी जी इंडस्ट्री आहे ती म्हणजे एच टी इंडस्ट्री म्हणजे मोठे कारखाने तर त्याच्यामध्ये जे अबव दोनशे किलोवॅट ज्यांचं लोड आहे तर त्यांचं तुम्ही सरासरी जे कमर्शियल कॅटेगरीमध्ये येतात तर त्याच्यामध्ये एक्कावन्न पॉईंट एक्कावन्न टक्केने त्यांना कुठेतरी सेडबॅक म्हणजे त्यांचं लाईट बिल पन्नास टक्केने कुठेतरी साहेब वाढणार आहे तर ह्याच्यासाठी आम्ही आज हे निषेध व्यक्त करतो आहे आणि आज आम्ही सगळे सोलर इंडस्ट्रीने पूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही ब्लॅक डे ते होऊ नये म्हणून आज आम्ही पूर्ण सगळी सोलर इंडस्ट्री स्ट्राईकवर आहे आणि आज आम्ही पूर्ण कामकाज थांबवलेलं आहे तर हेच फक्त सरकारला दाखवण्यासाठी की ह्याची कुठेतरी दखल घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र वीज मंडळ जे आयोग जो आहे त्या आयोगाने हा जो एक नवीन प्रयोग महाराष्ट्रातल्या व्यावसायिकांवर घरगुती वीज वापरणाऱ्यांवर एक जो प्रयोग करण्याचं ठरवलेला आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र जमलेलो हो। आहोत रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनतर्फे मी आज आपल्याशी बोलतो एकतर कोकणातलं पर्यटन हे फक्त कागदावर जास्त दिसतं आहे प्रत्यक्षात ते कमी आहे अशा स्थितीत जर एम एस सी बी आम्हाला जर तीस टक्के चाळीस टक्के पन्नास टक्क्यापर्यंत जर वीज वाढ करणार असेल तर व्यवसाय नेमका कोणत्या पद्धतीने करायचा आणि कसं सर्वायवल व्हायचं आपलं हा आमच्यासमोरचा मोठा प्रश्न आहे म्हणून आम्ही हॉटेल इंडस्ट्रीतर्फे आज इथे आलेलो आहोत आणि शासनालाही आमची विनंती आहे की तुम्ही धोरण म्हणून काहीतरी निश्चित भूमिका घ्या इंडस्ट्री तुम्हाला खरंच महाराष्ट्रात टिकवायची आहे का जगवायची आहे का हा माझ्यासमोर प्रश्न आहे कारण शेतकऱ्यांची काय स्थिती आहे ते उभ्या महाराष्ट्राला नव्हे त्या देशाला कळले आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काय स्थिती तर मला शंका अशी येते की शासनाला असं वाटतं आहे का की व्यापाऱ्यांवरसुद्धा तशी वेळ यावी इतकी ही दरवाढ प्रचंड प्रमाणात होणार आहे आणि ही जर दरवाढ झाली तर हॉटेल इंडस्ट्रीला बंद करण्याशिवाय मला नाही वाटत दुसरा कुठला पर्याय असेल कारण आजही मुळातच विजेचा दर इतके आहेत की आम्हाला त्याबद्दल आत्ता तक्रारी करून देखील आम्ही जमलो शासन एका बाजूला म्हणतं आहे की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात किंवा हॉटेल इंडस्ट्रीला आम्ही कमर्शियलचा दर्जा आता दिलेला नाही आम्ही तुम्हाला इंडस्ट्रियल दर दर्जा देतो पण आजची स्थिती अशी आहे की आजही आम्हाला जी एम एस सी बीकडनं बिलं येतात ती कमर्शियलच्याच रेटने येत आहे हा जो आम्हाला अधिकचा भार पडतो आहे याच्याबद्दल शासन कुठेही गंभीर नाही आहे याच्याबद्दल दखल घेत नाही आहे घोषणा अतिशय सुंदर हे सरकार करतं त्याबद्दल या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे पण घोषणाचं इम्प्लिमेंटेशन बघायला गेलो तर ते होत नाही आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी रेट्स कमी केले आहेत एम एस बीचे आम्ही रेट्स कमी केले आहेत पुढच्या पाच वर्षात ते आणखी कमी होणार आहेत ते कसे कमी होणार आम्हाला माहीत नाही कारण आमच्याकडे मात्र इलेक्ट्रिकल शॉक देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने हेच सरकार करत आहे याची आम्हाला खात्री आहे कारण त्यांनी शंभर ते तीनशे युनिट्सपर्यंतसाठी म्हणून जे काय एक तीन चार टक्के रेट्स कमी केलेले आहेत ते कागदोपत्री दिसत आहेत ती चांगली गोष्ट आहे गरिबांसाठी ते केलात आम्ही तुमचं अभिनंदन करतो पण त्याच्यानंतरच्या ज्या स्लॅब्स आहेत तीनशे ते पाचशे पाचशेच्या अभाव त्याच्यानंतर वीस किलोवॅटचे एल टीचे कस्टमर्स नंतर एस टीचे कस्टमर्स यांचे जर आपण तुलनेने बघितलं तर त्यांना केवळ फासावर चढवणं एवढं एकच त्यातून वाक्य दिसतंय दुसरं मला कुठलंही वाक्य दिसत नाही तेव्हा शासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी त्यांनी स्वतः या आयोगाशी चर्चा करावी आणि ही जी एक चुकीच्या पद्धतीने होणारी जी दरवाढ आहे ती थांबवावी एवढी मी शासनाला यानिमित्ताने नम्र विनंती करतो